पहा, हिवाळा कविता कोणी लिहिली? अनंत कांबळे सर या कवींनी कविता लिहिलेली. ऋतू किती आहेत रे? कोण कोणते? कोणत्या ऋतूमध्ये जास्त थंडी वाजते? आणि सध्या कोणता चालू आहे? हिवाळा. तर मग आपल्या कवितेचं पण नाव काय? Very good. पहा काय म्हटलंय, हिवाळा. ऐकूया गाऊया. मग आता काय करायचं, कविता ऐकायची, मी म्हणणार आ आणि माझ्यासोबत गायची. ओके, हम्म चला म्हणा. डोंगराच्या पलीकडे, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले डोंगर निळे, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे, झाडांवर डुलतात पिवळी पिवळी फुले. बराबर फुले. कुणाला ते फुले करता असं करून दाखवा अब्दुल. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. झाडांवर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागले लांब लांब तुरे, ऊस आन शेंगा चिंचाणी बोरे, ऊस आन शेंगा चिंचाणी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे, थंडीचा वारा, थंडीचा वारा, पोटभर चारा, थंडीचा वारा, पोटभर चारा चौखुर उडतो गाईचा गोरा चौखुर उडतो गाईचा गोरा. व्हेरी गुड, छान छान. आता याच्यातले जोड शब्द कोण सांगेल कवितेतले?
टोड्या.
हात वर करायचं. कोणा कोणाला जोड शब्द येतात कवितेतले?
टोंदरा.
हात वर कर म्हटलंय. सूचना नीट आहे का? हा, सांग सांगावे. एक सांगायचं, एक जोड शब्द
हे सांगू.
सांग. जोड शब्द हात वर केला होतास ना? सांग. हा सांग, घाबरू नको, सांग. काय कोणता आहे जोड शब्द एकाला एक जोडलेला?
तळ्या.
हम्म?
तळ्या.
हा, तळ्यात तळ्यात. व्हेरी गुड. कृष्णासाठी टाळ्या वाजवा. छान. यमक जुळणाऱ्या शब्दांची एक जोडी सांगा. कोण सांगतंय? हा, सांग रेवा. कोणते? निळे आणि हा कुठं आहे फळे?
टीचर मी यमक दोन आलं मला भेटलं लगेच.
हा, व्हेरी गुड. निळे आणि निळे आणि जुळे.
जळे.
व्हेरी गुड. दुसरी जोडी कोण सांगेल?
टीचर, मी सांगणार.
हा, सांग शाफे, दुसरी जोडी.
ती सांगणार होतो.
दुसरी नाही का? एवढी कविता आहे की मोठी, दुसरी सांग.
फुले तुळे.
हा, सांग नमिरा.
नाही टीचर, हा माहित झालं.
नाही. तुरे आणि
तुरे.
तुरे आणि
टीचर, मी सांगू का?
तुरे आणि बोरे. सांग शाफे.
पिवळे आणि विरघळे.
छान. पिवळे आणि विरघळे.
वारा चारा.
पाटील सांग. वारा आणि
आ? टीचर, मी त्याला म्हणायचं असेल वार वारा चारा.
काय काय? वारा आणि गोरा.
टीचर, मी
हा, सांग.
तुरे फुले.
हा, काय? तुरे फुले नाही, रॉंग रॉंग. तुरे आणि गोरे. या मग कुठं जुळलं रे गाढवा? हा, बस झालं, बस झालं. हात खाली करा. कविता सगळ्यांना समजली ना?
हो.
याच्या आधी पण आपण कविता शिकव शिकवली होती, त्यावेळेस सगळे होतात ना? आता समजली? ठीक आहे, व्हेरी गुड. छान छान.
पप्पा, पप्पा.
बंद.